लक्ष लक्ष उजळले दीप, अवघे अवकाश दुलीप, सजली रांगोळी अंगणी, आकाशी कंदील चांदणी, अभ्यंग तेजोमय स्नान, प्रकटले लक्ष्मीचे दान, चराचरामध्ये झळाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली आली दिवाळी. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना दिवाळीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. या दिवाळीत आपण आईने व आजीने एकत्र केलेला फराळ, ताईने आणि दादाने बनवलेला सुंदर असा आकाशकंदील व छान छान रांगोळी, नवीन नवीन कपडे, छान छान फटाके, दिव्यांची सुंदर आरास, लाईटीचा झगमगाट अशी सुंदर दिवाळी आपण सर्वांनी एकत्र साजरी करूयात. एन्जॉय तर करूयाच, पण त्याचबरोबर आपण अभ्यासही करूयात. चला तर मग आपण सर्वांनी मिळून नवनीत दीपावली गृहपाठ सोडवूयात. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवनीत दीपावली गृहपाठ इयत्ता दुसरी विषय गणित आणि इंग्रजी, आज आपण गणित आणि इंग्रजीचा गृहपाठ सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण खूप छान आणि गमतीने सोडवून घेणार आहोत. मुलांना याचा आनंदही होणार आहे. दिवाळीबरोबर एन्जॉय करता करता आपण अभ्यासही करूयात, म्हणजे आपला अभ्यासही होईल. चला तर मग करूया सुरुवात. बघा, आज आपण पेज नंबर सतरापासून पुढे गृहपाठ सोडवून घेणार आहोत. या आधीचे प्रश्न आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेतले, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. बघा, इथे आपल्याला प्रश्न दिला आहे, measure the length and write in the box. How many footsteps how many footsteps is the length of the room. आता आपली जी रूम आहे त्याच्यामध्ये आपले म्हणजे पाऊल किती पडतात किंवा किती लांबीचे पाऊल आहेत ते आपल्याला काय करायचे आहेत, मोजायचे आहेत. म्हणजे आपले किती पावलं आहे रूम असं आपल्याला सांगायचं आहे. मग बघा, आता आमची जी रूम आहे तिथे किती पंधरा पावलं आहेत. तुम्ही प्रत्येकाने आपल्या रूममध्ये पावलं मोजायचे आहेत. आपल्याला माहिती आहे आपण पावलं आणि स्पॅन म्हणजे हाताची अशी इंच मोजतो. दुसरा प्रश्न, how many hand span is the width of the cupboard. आता बघा, इथे आपल्याला विड्थ, विड्थ म्हणजे काय, रुंदी. आपल्याला आपलं जे कपाट आहे त्याची आपल्याला काय मोजायचे, रुंदी मोजायची आहे. रुंदी म्हणजे बघा, हे कपाट असं उभं असतं, मग ही झाली लांबी, ही आहे रुंदी. ही रुंदी आपल्याला काय करायची, मोजायचे, हाताने मोजायचे किती इंच. मग इथे आहे आपले, माझ्या कपाटाची उंची आहे सात, सॉरी रुंदी आहे सात हँड स्पॅन. तिसरं बघा, how many hand span is the length of the wall calendar. आपण भिंतीवर जे कॅलेंडर अडकवतो त्याची आपल्याला लांबी मोजायची आहे. मग इथे लांबी किती आहे, तीन. पुढचा प्रश्न बघा, How many arm span is the length of the bedsheet? आता आपला जो बेडशीट आहे त्याच्या आपल्याला काय मोजायचे, लांबी मोजायची आहे. मग आर्म स्पॅन विचारले म्हणजे आपला, आपल्या आर्म स्पॅन म्हणजे आपल्या बाहूचं हे मोजायचं, हाताचं. मग किती आहे ते पंधरा. बघा पुढचा प्रश्न, Write two month before the given month. आता इथे मे आहे, मग मेच्या अगोदर एप्रिल, एप्रिलच्या अगोदर मार्च. मग बघा सिरियलप्रमाणे मार्च, एप्रिल, मे. बघा हे लिहिता लिहिता आपण स्पेलिंगचा पण उच्चार करायचा, म्हणजे स्पेलिंग्स पाठ होतील. नोव्हेंबरच्या अगोदर ऑक्टोबर, ऑक्टोबरच्या अगोदर सप्टेंबर, या पद्धतीनं. पुढचा प्रश्न बघूया, डेज ऑफ the week. मग बघा डेज ऑफ the week याच्यामध्ये बघा आठवड्याचे वार. मग बघा इथे काही आपल्याला सॅटर्डे दिलाय आणि इथे वेनेसडे दिलाय. मग आपल्याला माहिती आहे सॅटर्डेच्या नंतर असतो संडे म्हणजे रविवार, त्याच्यानंतर Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday आणि हा सॅटर्डे. बघा ह्या स्पेल्स लिहिता लिहिता उच्चार करायचा आहे आणि ह्या सुट्टीमध्ये आपल्याला स्पेलसुद्धा पाठ करायच्या आहेत. पुढचा प्रश्न बघा, ओळखा पाहू. इकडून तिकडे उड्या मारी, माझे घर झाडावरी. मग ओळखा बरं कोण, तर उत्तर आहे माकड. कारण माकडाचं घर झाडावर असतं आणि तो इकडून तिकडे काय करतो, उड्या मारतो. पुढचा प्रश्न बघा, सॉल्व्ह the word problems. पहिला क्वेश्चन आहे, Amey's uncle has twenty four Marathi books and fifteen English books. How many books does he have in all? आता अमेच्या काकांनी त्याला चोवीस मराठीची पुस्तकं दिलेत आणि पंधरा इंग्लिशची पुस्तकं दिलेत. आता आपल्याला इथे विचारले की त्याच्याकडे आता एकूण पुस्तकं किती आहेत. मग एकूण विचारलेत म्हणून मी या पद्धतीने आपल्याला काय करायचे आहे, ॲडिशन करायचे आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, Forty five out of the sixty nine trees have flowers. How many trees do not have flowers? आता एकूण झाडं आहेत बघा, एकोणसत्तर झाडांपैकी पंचेचाळीस झाडांना फुलं आहेत, फुलं लागलेली आहेत. मग किती झाडांना फुलं लागलेली नाही आहेत? मग इथे काय करायचे, sixty nine minus forty five is equal to twenty four. Next question आहे, If out of eighty four beads which Radha had fifty one beads were struck strung, how many beads are left? चौऱ्याऐंशी मण्या आहेत, चौऱ्याऐंशी मण्यांपैकी एक्कावन्न ज्या मण्या आहेत त्यांची तिनं काय केले, ओवलेले आहेत त्या, म्हणजे माळ केली असेल किंवा ओवले आहेत तिनं मण्या. मग किती मणी शिल्लक राहिले? मग इथे काय करायचं आहे, eighty four minus fifty one is equal to thirty three हे आपले आन्सर आहे. Next question, The mother gave Aparna twenty rupees and uncle gave her fifty rupees. How many rupees did Aparna get in all? आता बघा, आईने आहेत ना अपर्णाला वीस रुपये दिले आणि तिच्या काकांनी पन्नास रुपये दिले, तर तिच्याकडे आता एकूण किती रुपये झाले? मग इथे काय करायचे? ॲडिशन. मग twenty plus fifty is equal to seventy rupees. पुढचा प्रश्न बघा. Sujata has kept forty five chickens and twenty three ducks. How much are the chickens more than ducks? आता बघा, सुजाताकडे पंचेचाळीस कोंबडीची पिल्लं आहेत आणि तेवीस डक आहेत म्हणजे बदक आहेत. तर how how much are the chickens more than ducks? मग आपल्याला इथे विचारलं की बदकांपेक्षा चिकनची संख्या कितीने जास्त आहे. मग आपल्याला माहिती आहे काय करायचं आहे, मायनस. मग forty five minus twenty three is equal to twenty two. मग twenty two chickens are more than ducks, म्हणजे बदकापेक्षा बावीस पि चिकन्स जास्त आहेत. पुढचा प्रश्न बघा. If Gauri cleaned fifteen of the twenty seven plates, how many plates were yet to be cleaned? आता इथे आपल्याला सांगितलंय गौरीनं सत्तावीस प्लेटांपैकी पंधरा प्लेट्स क्लीन केल्यात म्हणजे स्वच्छ केल्यात, तर किती प्लेट स्वच्छ करायच्या राहिलेल्या आहेत? मग आपल्याला माहिती आहे सत्तावीस twenty seven minus fifteen is equal to, आता ते मायनस आहे, सेवनमधून फाय गेले टू राहिले, टूमधून वन गेला वन राहिला, या पद्धतीनं. पुढचा क्वेश्चन बघूया. There are thirty five red and forty two yellow beads in the jar. How many beads are there in the jar? आता बघा, एका जारमध्ये थर्टी फाय रेड रंगाचे आहेत, इथे लिहू शकतो आपण रेड बीड्स म्हणून, आणि फोर्टी टू आहेत तो येल्लो बीड्स आहेत, एकाच जारमध्ये आहेत. मग आपल्याला इन जार म्हणजे टोटल जार जारमध्ये किती बीड्स आहेत विचारले. मग आपल्याला काय करायचे, याची ॲडिशन करायची आहे. मग five plus two is equal to seven, three plus four is equal to seven. मग एकूण बीड्स किती आहेत, seventy seven beads are in the in their jar in the jar. पुढे the grandfather's age is seventy seven and the grandson is twelve. Then what is the age difference between the two? आजोबांचं वय आहे सत्याहत्तर आणि नातवाचं वय आहे बारा, तर त्यांच्या वयामध्ये किती वर्षाचं अंतर आहे? मग ज्यावेळेस आपल्याला डिफरन्स करायचा असतो त्यावेळेस आपण यांची काय करतो, मायनस करतो, म्हणजे सबस्ट्रॅक्शन ही क्रिया करतो. मग बघा seventy seven minus twelve, unit आणि टेन्स, युनिटमधून युनिट लेस करायचा, seven minus two is equal to five, seven minus one is equal to six. मग डिफरन्स कितीचा आहे तर सिक्स्टी फाय आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे इंडियन सोलर इयर, मराठी वर्षाचे मराठी वर्ष लिहायचे आहेत. बघा मराठी महिने आपण लिहूया. बघा इंडियन सोलर इयर म्हणजे मराठी वर्ष एकूण आहेत बारा. पहिला आहे चैत्र, चैत्रमध्ये तीस किंवा एकतीस दिवस असतात. आणि बघा त्याच्यानंतर वैशाख, वैशाखमध्ये एकतीस. आता इथे मुलांनी असं लक्षात ठेवायचं, पहिला फक्त तीस आणि एकतीस, म्हणजे पहिला याला धरून पहिले सहा महिने असतात ते एकतीस दिवसांचे असतात आणि पुढचे सहा महिने असतात ते तीस दिवसांचे असतात. फक्त पहिला मात्र तीस ते एकतीस या पद्धतीनं लक्षात ठेवायचं आहे. मग चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, अग्रहायण किंवा इथे मार्गशीर्ष सुद्धा आपण लिहू शकतो, पौष, माघ आणि हा फाल्गुन. या पद्धतीने ट्वेल्व मंथ. आणि इथे आपल्याला काय दिलेले आहेत बघा, वसंत, वसंत, त्याच्यानंतर काय ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत आणि शिशिर. पुढचा क्वेश्चन बघा, इथे ओळखा पाहू, सुपासारखे माझे कान, शेपूट आहे फार लहान, कोण आहे ओळखा पाहू? हत्ती. पुढचा क्वेश्चन आहे write the bigger and smaller numbers from the following. Number, bigger number आणि स्मॉलर नंबर. बघा एट फिफ्टीनमध्ये एट हा सिंगल आहे म्हणजे एक अंकी संख्या आहे आणि फिफ्टीन हा डबल अंकी आहे म्हणजे दोन अंकी संख्या आहे. मग एट हा काय झाला, स्मॉलर झाला म्हणजे लहान संख्या आहे, म्हणून मी इथे स्मॉलरमध्ये एट लिहिला आणि फिफ्टीन हे बिगर आहे म्हणून मी इथे लिहिलं बिगेस्टमध्ये फिफ्टीन हा नंबर. त्याच पद्धतीने बघा सिक्स्टी आणि फोर्टी टू. आता संख्यांचा लहान मोठेपणा ठरवताना आपल्याला काय करायचं असतं, संख्या आधी किती अंकी आहेत ते बघायचं. जसं की इथे एक अंकी होती आणि इथे दोन अंकी होती, मग दोन अंकीपेक्षा एक अंकी लहानच असते म्हणून मी ती लहान ह्याच्यामध्ये लिहिली आणि दोन अंकी मोठ्यामध्ये लिहिली. आता बघा ह्याच्यामध्ये ही पण दोन अंकी संख्या आहे आणि ही सुद्धा दोन अंकी संख्या आहे. मग बघा इथे सिक्स्टी आहे आणि इथे फोर्टी टू आहे. मग पहिला अंक बघायचा, इथे आहे सिक्स आणि इथे आहे फोर. मग सिक्सपेक्षा फोर हा स्मॉल आहे म्हणून मग फोर्टी टू ही झाली लहान संख्या, म्हणून मग स्मॉलर नंबरमध्ये आपण लिहिला फोर्टी टू आणि सिक्स्टी हा बिगेस्ट नंबरमध्ये लिहिला. या पद्धतीने आपल्याला बाकीचे सुद्धा नंबर्स लिहून घ्यायचे आहेत या पद्धतीनं. पुढचा प्रश्न बघा, इथे आपल्याला दिले नंबर आणि नंबर इन वर्ड्स. नंबर लिहायचे आणि त्याचे स्पेल्स लिहायचे ट्वेंटी थ्री, मग इथे twenty three, twenty eight, twenty eight. बघा त्याच पद्धतीने थर्टी फोर स्पेल्स मुलांच्या पाठ होण्यासाठी दिलेला आहे, मुलांनी पाठसुद्धा करायचे सुट्टीमध्ये या स्पेल्स. पुढचा प्रश्न बघूया आपण, colour the balls according to the numbers in the box. इथे आपल्याला नंबर दिले आणि खाली भर म्हणजे पुढे भरपूर बॉल आहेत, त्यातले आपल्याला फक्त जो नंबर दिलाय तेवढेच बॉल काय करायचे आहेत, कलर करायचे आहेत. मग तुम्ही कलरने केले तरी चालतील, मी इथे फक्त पेन्सिलीने केलेलं आहे. फोर्टीन, मग बघा one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen इथपर्यंत मी कलर केलेला आहे. याच पद्धतीने आपल्याला बाकीसुद्धा नंबर काउंट करून घ्यायचे. फाय तर फायच रंगवलेत, इलेवन इलेवन रंगवलेत, झिरो झिरो म्हणजे कोणताच नाही रंगवायचा, नाईन तर नाईनच रंगवलेले आहेत या पद्धतीनं. पुढचा प्रश्न आहे ओळखा पाहू. पत्ता शोधतो पत्र वाटतो, सकाळ असो की संध्याकाळ, ओळखा पाहू मी कोण. मग कोण आहे तर पोस्टमन. पोस्टमन काय करतो? पत्ता शोधतो आणि पत्र वाटतो. मग सकाळ संध्याकाळ आहे की नाही, म्हणून मी इथे उत्तर आहे पोस्टमन. पुढचा प्रश्न बघा, Arrange the numbers in descending order आणि arrange the number in ascending order. आता बघा ॲसेंडिंग म्हणजे चढता क्रम, म्हणजे स्मॉलेस्टपासून बिगेस्टकडे, आणि डिसेंडिंग म्हणजे उतरता क्रम, बिगेस्टपासून स्मॉलेस्टकडे. बघा ज्यावेळेस आपण जिना चढतो त्यावेळेस आपण काय करतो, चढताना काय करतो, पहिली पायरी चढतो, मग दुसरी, मग तिसरी, मग चौथी, अशा आपण दहा पायऱ्या चढतो. म्हणजे पायऱ्या वाढवत वाढवत जातो आपण, आहे की नाही, म्हणजे छोट्यापासून मोठ्याकडे, त्याला आपण ॲसेंडिंग म्हणायचं, म्हणजे मराठीमध्ये चढता क्रम. मग आता इथे बघा नंबर दिला आहे ट्वेंटी एट, सेवन आणि थ्री झिरो थर्टी. आता याच्यामध्ये हे दोन अंकी आहे, एक अंकी आणि हे पण दोन अंकी आहे. मग आपल्याला माहिती आहे दोन अंकीपेक्षा एक अंकी ही छोटी संख्या असते, म्हणून मग सेवन हे आपल्याला पहिल्यांदा लिहायचं आहे. आता या दोघांमध्ये कंपॅरिझन कोण लहान आहे, मग बघा इथे पहिला नंबर टू आहे आणि इथे थ्री आहे, मग टू हा लहान आहे म्हणून मग ट्वेंटी एट हा झाला लहान नंबर, म्हणून मी इथे सेकंड नंबरला लिहिला ट्वेंटी एट आणि नंतर उरलेली संख्या थ्री झिरो थर्टी. याच पद्धतीने पुढचे पण प्रश्न सोडवलेत आपण. बघा आता इथे सगळे दोन अंकी संख्या आहेत, मग आपल्याला लहान मोठेपणा ठरवताना पहिली संख्या बघायची आहे. मग इथे बघा इथे एक आहे, इथे पहिला अंक चार आहे आणि इथे पहिला अंक दोन आहे, मग एक हा अंक लहान आहे म्हणून मग फोर्टीन हा नंबर लहान येणार आहे. आता या दोघांमध्ये फोरपेक्षा टू लहान आहे म्हणून मग ट्वेंटी वन हा सेकंड नंबरला आणि उरलेला फोर्टी सेवन हा थर्ड नंबरला. या पद्धतीने आपण या सर्वांचा चढता क्रम म्हणजे ॲसेंडिंग ऑर्डरनुसार या संख्या लावलेल्या आहेत. आता बघा डिसेंडिंग ऑर्डर, डिसेंडिंग म्हणजे काय, उलट, याच्यापेक्षा उलट. बघा ज्यावेळेस आपण जिना उतरतो त्यावेळेस आपण पहिल्यांदा दहावी पायरी, मग नववी, मग आठ, मग सात, सहा या पद्धती म्हणजे कमी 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 करत होतो मोठ्यापासून छोट्याकडे. म्हणून मी इथे लिहिताना काय करायचं आहे, डिसेंडिंग म्हणजे पहिल्यांदा मोठा, मोठी संख्या आणि मग त्याच्यापेक्षा छोटी आणि मग त्याच्यापेक्षा छोटी. मग बघा twenty four, nineteen, thirty five याच्यामध्ये पहिला अंक इथे आहे टू, इथे आहे वन आणि इथे आहे थ्री. मग टू वन थ्री याच्यामध्ये थ्री स्मॉल मोठं आहे म्हणून मग थर्टी फाय ही झाली बिगेस्ट नंबर, म्हणून मग पहिल्यांदा थर्टी फाय. आता या दोघांमध्ये कोण बिग आहे तर ट्वेंटी फोर, म्हणून मग नंतर ट्वेंटी फोर आणि मग नाईन्टीन. या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, उतरता क्रमसुद्धा लिहून घ्यायचा आहे. पुढचा प्रश्न बघूया.
Count the shape and write the number in the box. इथे आपल्याला आकृती दिली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय काय लिहायचं आहे बघा. सर्कल लिहायचे आहेत. आता इथे मी लिहिलेले आहेत ऑलरेडी, तुम्ही मोजून लिहायचे आहेत. सर्कल आहेत नाईन, स्क्वेअर आहे, स्क्वेअर नाहीच आहे तिथे, कारण स्क्वेअर म्हणजे काय पूर्ण हा म्हणजे चारी बाजू इक्वल पाहिजेत, समान पाहिजेत. ट्रायंगल किती आहेत? सिक्स आहेत. बघा तुम्ही ही आकृती बघू शकता आणि मोजू शकता. याच पद्धतीने मोजून लिहायचं आहे. आता प्रश्न आहे ओळखा पाहू. अंग माझे अंग वाकडे, मान लांब, खातो मी झाड पान. मग इथे उत्तर आहे जिराफ. बघा मॅथ्सचा गृहपाठ पूर्ण सोडवून घेतला आपण, आता इंग्लिशचा. बघा write the names of your friend in each. आता प्रत्येक शेपमध्ये आपल्या आपल्याला मित्रांचं किंवा मैत्रिणींची नावं लिहायची आहेत, आपल्या फ्रेंडची नावं लिहायची आहेत. तुम्ही तुमच्या फ्रेंडची नावं लिहायची आहेत. जसं की मी इथे लिहिलं आहे, ऑलरेडी सागर दिलेला आहे, माही, संस्कृती, मनस्वी, गार्गी, आकांक्षा, पंखुडी, परी. पुढचा प्रश्न बघा, नेम the following picture. मग इथे चित्र दिलेत आणि त्या चित्रांची आपल्याला काय लिहायचे आहेत, नावं लिहायची आहेत. मग B A double L ball, B A T bat, W A double L wall, wall म्हणजे भिंत, T A B L E table. पुढच्या वस्तू बघा, C A R car, R A D I O radio, C H A I R chair, W A T C H watch, F A N fan. आता B double O K book किंवा नोटबुकसुद्धा असू शकते, book notebook. Tiger, T I G R tiger, H E N hen. पुढचा प्रश्न आहे ओळखा पाहू. चिवचिव करते गुजगोष्टी, खटाळ आहे ही मोठी. मग चिवचिव कोण करतं? तर चिवचिव करते चिमणी. म्हणून मग इथे आपलं उत्तर आहे चिमणी. पुढचा प्रश्न, look at the picture and write the English word, identify its proper colour, make a circle around proper colour. Rose, हे चित्र आहे गुलाबाचं, R O S E rose. मग रोज कोणत्या कलरचं असतं? तर पिंक. म्हणून मी ते पिंकला काय केलं, सर्कल केलं. Parrot, P A double R O T parrot, parrot green रंगाचं असतं, G R double E N green, म्हणून मग ग्रीनला सर्कल. पुढचा प्रश्न बघा, lemon, L E M O N lemon, lemon yellow रंगाचं, Y E double L O W yellow. Rabbit white, elephant black, tomato red, crow म्हणजे कावळा काळ्या रंगाचा, ब्लॅक, कॅरोट रेड. पुढचा प्रश्न बघा, write the number in word. मग इथे आपल्याला जे नंबर्स दिले त्यांचे आपल्याला स्पेल्स लिहायचे आहेत. ओळखा पाहू. कडू आहे गोड आहे की आहे आंबट, मी सहज सांगेन की आहे ते तिखट. कोण सांगतं? तर जीभ सांगते, कारण जीभ आपल्याला सगळ्या चवी सांगते.
पुढचा प्रश्न बघा, Match the same word from basket. आता बघा इथे जे शब्द आहेत त्याचे आपल्याला काय जोडलं आहे, जसं की टी ओ पी टॉप, इथे T O P top, P O T pot आहे तर इथे पी ओ टी पॉट कुठे आहे, तर बघा इथे आहे पी ओ टी पॉट. या पद्धतीने मुलांनी जोड्या लावायच्या आहेत. Write the name of game. आता इथे आपल्याला गेमची नावं लिहायची आहेत. बघा इथे मी लिहून दाखवलेले आहेत, cricket, kho kho, kabaddi, hockey, tennis, hide and seek. ओळखा पाहू. रंग असुनी माझा काळा, शिक्षकांना माझा लळा, फळा. Name the shape of the following object. Square, S Q U A R E square. Triangle, T R I A N G L E triangle. Circle म्हणजे वर्तुळ, C I R C L E circle. Oval, O V A L oval. दुसरा आहे सेमी सर्कल, अर्धवर्तुळ ज्याला आपण म्हणतो. Rectangle, R E C T A N G L E rectangle. Solve the puzzle. आता बघा इथे नळाचं चित्र आहे, नळाला आपण काय म्हणतो बघा, टी ए पी टॅप आणि ए एन टी आंट म्हणजे मुलगी. आता इथे बघा D double O R door, D O G dog आणि जी ए एम ई गेम. पुढचा पण तसंच आहे बघा, M A N man, A double P L E apple, L E M O N lemon. ओळखा पाहू. मी उमलते दलदल चिखलात, राष्ट्रीय फुलाचा मिळे मान भारतात. कोणतं फूल? कमळ. इथे मुलांनी खालील चित्र योग्य रंगाने रंगवायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. ओळखा पाहू. नेहमीच मला बघून घाबरता, पण नागपंचमीला पूजा करता. नाग. इथे पण आपल्याला घराचं छानसं चित्र रंगवायचं आहे आपल्या आवडत्या रंगामध्ये. ओळखा पाहू. लोखंड घेतो खूप तापवतो, घणाच्या घावाने आकार देतो, मी कोण? लोहार. इथे पण हे चित्र आपल्याला काय करायचं, घड्याचं छान रंगवायचं आहे. पुढचा प्रश्न बघा. ओळखा पाहू. जिकडे सूर्य